सर्वप्रथम मी संपूर्ण नवी मुंबईकरांना दिवाळीच्या देतो मुळातच हा कार्यक्रम घेण्याचं कारण हे आहे की आपल्याला दिवाळी पाठ काय सांगते ही नुसती उजेडाची पाठ नाहीये तर ही विकासाची पाठ आहे ही बदलाची पाठ आहे एकटेची पाठ आहे ही हा एक आपल्याला सामायिक सामुदायिक एक विचार आम्हाला या दिवाळी पहाटण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्त समाजामध्ये यायचं आहे नवीन मुंबईकरांना दिवाळीच्या शुभेच्छा देतोय येणाऱ्या आगामी काळात निवडणुका लागणार आहेत त्यांनी विचार करून नवीन चेहऱ्यांना नवीन तरुणांना नवीन विचारांना तुम्ही ही संधी द्यावी कारण की तुमचं भविष्य तुम्हाला आता आतापर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना संध्या दिलेल्या आहेत तुम्ही सगळ्यांना आजमावलेलं आहे आता नवीन विचाराला नवीन तरुण तरुण पिढीला नवीन बदल घालून आणावा मतदान मतदानाच्या प्रक्रियेतून मतदानाच्या माध्यमातून सर्वप्रथम या ठिकाणी आलेले सर्व नागरिक आहेत त्यांना दिवाळीच्या आर्थिक शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांची भरभराटी राहून आमच्या सर्व दुसऱ्या परिवार त्यांना दिवाळीच्या आर्थिक शुभेच्छा आणि प्रवीण भाऊने चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि दिवाळी पाठ म्हणजे जेव्हा सूर्य उगवतो त्याच्यानंतर पहा पहाट होतो तसंच या नेहरू प्रभागामध्ये नवीन केडकर नावाचं सूर्य उगवलेला आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्व युवक कार्यकर्ते आहोत आणि आमची इच्छा आहे की प्रवीण भाऊ आम्ही आयुष्यामध्ये खूप प्रगती करू